मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुखसमृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते अशी मान्यता आहे. या दिवशी महालक्ष्मी व्रतकथा वाचून कलश आणि देवीची विधीपूर्वक पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते, ज्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करताना हे साहित्य आवश्यक असतं. त्यामध्ये कलश, तामण, पळी, पंचपात्र, तांदूळ, हळद कुंकू, रांगोळी, कापूस, कापसाचे वस्त्र, नवीन वस्त्र म्हणजेच ओटी भरण्यासाठी, फुलं, कलशासाठी पाणी, तांदूळ, आंब्याची पानं, श्रीफळ, देवीची मूर्ती, चौरंग, सुपारी, विड्याची पानं आणि मार्गशीर्ष गुरुवारची व्रतकथेचं पुस्तक. पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याखाली अक्षताचं आसन ठेवायचं आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर कलशावरती स्वस्तिक काढून घ्यायचं, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये एक नाणं, सुपारी, हळदी कुंकू आणि थोड्याशा अक्षदा घालायच्या. ही पूजा करत असताना आपलं तोंड हे पूर्वेकडे किंवा मग उत्तरेकडे असायला हवं. या कलशावरती आंब्याची पानं आणि पाच प्रकारच्या फळझाडांच्या डहाळ्या ठेवायच्या आहेत. त्यावरती त्यावरती नारळ ठेवायचा आहे आणि हा कलश जो आहे तो तांदळाच्या राशीवरती स्थापन करून घ्यायचा आहे. मार्गशीर्ष महिना भक्ती, सात्विकता आणि पुण्यसंचयाचा महिना मानला जातो. भगवद्गीतेमध्येही या महिन्याचे विशेष महत्त्व सांगितले आहे. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुखसमृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते. अनेक घरामध्ये वर्षानुवर्षे महिला या प्रकारचे व्रत करत असतात. गुरुवारी सुवासिनी मनोभावे हे व्रत करतात. लक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू लावून वाण दिले जाते. या पूजेची संपूर्ण मांडणी झाल्यानंतर महालक्ष्मी व्रताची कथा वाचली जाते. या व्रताचे महत्त्व असे आहे की जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे. देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल असे म्हटले जाते. आंब्याच्या डहाळ्या, चौरंगावर मांडलेला पाण्याने भरलेला कलश आणि महालक्ष्मीचं रूप म्हणून तिची स्थापना केलेली मूर्ती, सजवून केलेली आरास या व्रताचे महात्म्य वर्णन करत लक्ष्मीचा केला जाणारा स्तुतीपाठ, आरती, नैवेद्य असे रूप या काळात घराघरामध्ये पाहायला मिळतात. कुटुंबात धनधान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहावी यासाठी ही पूजा केली जाते. लक्ष्मीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. स्त्रिया मनोभावे लक्ष्मीची कहाणी वाचतात. पूजेच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. या दिवशी हळदी कुंकू देऊन सवाष्णींना फळे तसेच इतर वाण दिले जाते. दिवाळीनंतर काहीसा थंडावलेला सण उत्सवांचा माहोल या निमित्ताने पुन्हा एकदा सुरू होतो.
प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी विशेष मानला गेला आहे. म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्य अधिक फलदायक ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही पूजेची मांडणी केलेली आहे.